श्रीस्वामीसमर्थ. आज मी बनवणार आहे साबुदाण्याची खिचडी आणि अन्वी पण माझ्याबरोबर बनवत आहे. तर इथं तेल घेतलं आहे थोडंसं, त्यात जिरं घातलेलं आहे आणि मी असे मोठे मोठे थोडे बटाटे कापून घेतलेले आहे. तुम्ही बारीक पण घेऊ शकता, मला थोडे मोठे कापलेले बटाटे आवडतात यामध्ये, तर मी मोठे कापून घेतलेले आहे. आणि हे बटाटे आपल्याला छान असे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. तुम्ही झाकण ठेवून एक मिनिट परतून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपले बटाटे छान सॉफ्ट झाल्यानंतर इथं मी पाच ते सहा तास साबुदाणा भिजत घातलेला होता आणि त्याच्यानंतर छान असे खरपूस भाजून घेतलेले आहे, शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. उसळमध्ये खूप साऱ्या शेंगदाण्याचं कूट टाका, म्हणजे उसळ खूप छान अशी नरम होते आणि खायला पण चवदार लागते. तर त्यामध्ये त्याबरोबर मी त्यामध्ये टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडं लाल तिखट, त्यात तुम्ही मिरची पण टाकू शकता. पाण्याची वाफ द्यायची आणि छान लो फ्लेमवरती आपल्याला खिचडी शिजवून घ्यायची आहे. तर आपली खिचडी तर तयार आहे, सोबतीला आहे ताक.